नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अतिशय न्यू सॉफ्ट अशा ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन साडी विकत घेण्याचा विचार करत असाल व तुम्हाला जर शुभ प्रसंगी कुठल्याही नवीन व्हिडिओची कलेक्शन पाहायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये छान अशा ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे मंडळी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अतिशय सुंदरशा डिझायनर फॅन्सी पार्टी फंक्शनमध्ये अगदी सहजपणे नेसू शकाल अशा सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही साडी आहे मंडळी अतिशय सुंदर अशी सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी. ऑर्गेन्झा साडी म्हटली की सर्वांची आवडती लाईट वेट आणि हलक्या फुलक्या वजनाच्या अशा साड्या हव्या असतात. म्हणून तुमच्यासाठी जर तुम्ही पण उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये सुंदर आणि स्टायलिश दिसायचं असेल, त्याचबरोबर आरामी मिळवायचं असेल तर तुम्ही ही अशी ऑर्गेन्झा सिल्क साडी नक्कीच ट्राय करू शकतात. अतिशय सुंदर अशा हलक्या रंगांना व शांत वाटणारा निळा रंग या साडीला खूपच कूल आणि फ्रेश लुक देत आहे. या साडींवरती तुम्हाला कटवर्क आरीवर्कची बॉर्डरलेस पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे या साडीवरती अतिशय सुंदर अशी फ्लावर डिझाईन सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. संपूर्ण साडीवरती जरी वेविंगचं वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय अप्रतिम डिझायनर साडींचं कलेक्शन मी रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अतिशय सुंदर अशी नाजूक फुलांची डिझाईन आणि हिरव्या कलर पानांचं कलर कॉम्बिनेशनमध्ये या साडींवरती तुम्हाला डिझाईन पाहायला मिळत आहे. संपूर्ण साडी पाहू शकतात, मऊ मुलायमची पोत असलेली, त्याचप्रमाणे खूप लाईट वेट आणि कलर कॉम्बिनेशनचा असा डिझायनर ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. अतिशय लाईट वेट डिझायनर साडींचं कलेक्शन मी रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते. म्हणून तुम्ही देखील अशा प्रकारच्या सुंदर क्रश जॉर्जेट साडींचं देखील कलेक्शन पाहू शकतात. डिझाईन वर्क साडींमध्ये सध्या अशा प्रकारच्या सुंदर मस्लिन कॉटन सिल्क साड्यासुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. तुम्ही देखील अशा ब्युटिफुल जरी वेविंगचं वर्क असलेल्या सुंदर डिझायनर साड्या नक्कीच कॅरी करू शकतात. अतिशय सुंदर अशा ह्या साडी नेसल्यावरती तुम्हाला अतिशय सुंदर असा रॉयल आणि क्लासी लुक मिळत असतो मंडळी. तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या जरी वेविंगचं लायनिंग वर्क आणि सेम रंगाचा ब्लाऊज पीस तुम्हाला या सुंदर साडींवरती मिळत आहे. त्याचप्रमाणे पाहू शकतात खूप डिझाईन वर्क तुम्हाला पदरावरती पाहायला मिळत आहे. अतिशय ट्रान्सफर पारदर्शक साडींमध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्हाला उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे ही सुद्धा 2025 मधले नवीन सध्या ट्रेंडिंग साडी आहे. तुम्हाला जर ऑफिस वेअरसाठी कुठल्याही खास प्रसंगासाठी नेसता येतील अशा रेडीमेड ब्लाऊजसह ही अतिशय सुंदरशी चिनोन सिल्क साडी मिळत आहे. खूप सुंदर अशी बॉर्डर लेस या साडीला लावण्यात आली आहे मंडळी. त्याचप्रमाणे डिझायनर ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे. संपूर्ण साडीवरती विशेषतः काठावरती आणि पदरावरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी बॉर्डरलेस लावण्यात आले आहे. त्याचप्रमाणे या साडींमध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर कॉम्बिनेशन मिळत आहेत. साडीला एक नाजूक आणि छान अशी बॉर्डरलेस लावण्यात आली आहे. तर साडीच्या ब्लाऊजवरती आणि संपूर्ण साडीवरती तुम्हाला कोडिंग बॉर्डरवरती सुद्धा अप्रतिम डिझाईन वर्क पाहायला मिळत आहे. संपूर्ण साडींमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असे फ्रेश 5 कलर कॉम्बिनेशन मिळत आहेत. त्यामुळे तुम्ही जर या संपूर्ण साडीवरती पाहू शकतात अतिशय सुंदर अशी फ्लावर डिझाईन पाहायला मिळत आहे. खूप सॉफ्ट आणि रिच लुक मिळवायचं असेल, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्हाला बाहेरगावी जायचं असेल म्हणून तुम्ही अशा सुंदर चिनून सिल्क साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. डिझाईन वर्कमध्ये अप्रतिम डिझाईन बॉर्डरलेस तुम्हाला या साडीवरती मिळत आहे. खूप सॉफ्ट आणि अंगाला चिटकत नाही अशा प्रकारच्या चिनून सिल्क साड्या तुम्हाला मिळत आहे आणि रेडीमेड असा सुंदर डिझायनर वर्क केलेला ब्लाऊज पीस देखील मिळत आहे मंडळी. अतिशय सुंदर न्यू कलर कॉम्बिनेशनमध्ये संपूर्ण साड्यांवरती तुम्हाला फ्रेश कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या मिळत आहेत. त्यामुळे तुम्ही जर चिनून सिल्क साड्या खरेदी करण्यासाठी उत्सुक असाल तर WhatsApp नंबर स्क्रीनवरती दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या नक्कीच परचेस करू शकतात. आणि तुम्हाला देखील हलक्या कलर कॉम्बिनेशनमधले ब्लाऊज पीस देखील रेडीमेड त्याचं देखील कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले आहे मंडळी. तुम्हाला कोणती साडी आवडली जास्त मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन फॅशन ट्रेंड साडींचं कलेक्शन पाहण्यासाठी Marathi Collections या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. अतिशय सुंदर डिझायनर कलेक्शन रोजच मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.